Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मानगावतर्फे वरेडी हद्दीतील आंबिवली गावाच्या प्रवेशद्वारावर असलेले जगदीश कराळे यांच्या घराला पहाटे भीषण आग लागली होती. पहाटे 3:30-4च्या सुमारास ही आग लागली आणि त्यावेळी जगदीश कराळे यांच्या घरामध्ये कोणीही व्यक्ती नव्हती. रात्या घराला आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र ही आग विझवण्यासाठी आंबिवली गावातील स्थानिक नागरिकांनी तत्काळ तत्परता दाखवत या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग इतकी भयंकर होती की या आगीमध्ये घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या. तसेच या आगीच्या ज्वालांमध्ये घराचे पत्रे देखील फुटले आहेत. रात्रीच्या वेळी गाव झोपेत असताना लागलेल्या या आगीमध्ये जगदीश कराळे यांच्या घराचे खूप मोठे नुकसान झाले. घरात असलेले सर्व फर्निचर, कपडे, धान्य, अन्य साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच अन्य साहित्य असे सर्वच साहित्य जळून खाक झाले. तर घराच्या छपरावरील सर्व सिमेंट पत्रे देखील जळून जमिनीवर पडली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा वापर करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने घेतलेले रूप यामुळे घर क्षणात जळून भस्मसात झाले आणि 100% नुकसान या आगीमध्ये झाले आहे. या सर्व घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी घटनास्थळी घेऊन पाहणी केली. मात्र आगीचे कारण कळू शकले नसले तरी या आगीमध्ये घरातील किमती साहित्य जळून खाक होत असताना कोणीही व्यक्ती घरात नसल्याने जीवितहानी झाली नाही. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.